Nagpur जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कांद्री चेक पोस्ट परिसरात भरधाव वेगाने धावणाऱ्या अज्ञात कारने बिबट्याला जोरदार धडक दिली आहे. यामुळे बिबट्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना पहाटे 6 वाजता घडली. कारच्या धडकेत बिबट्या दूर रस्त्याच्या कडेला फेकला गेला आणि कारचे काही अवशेष रस्त्याच्या कडेला पडले. वाऱ्यासारखी पसरलेली माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा टीम व वन विभाग घटनास्थळी पोहोचले आणि जखमी बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी रामटेक घेऊन जात असताना बिबट्याचा मृत्यू झाला. वन परिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांनी पंचनामा करून बिबट्याचे मृतदेह विच्छेदन करून आणि वन विभागाच्या नियमानुसार अंत्यसंस्कार करण्याची प्रक्रिया सुरू केली.
आज सकाळी रामटेक वन परिक्षेत्रात मनसर जबलपूर हायवेवर खुमारी टोल नाक्याच्या 1 किलोमीटर आधी कोणीतरी अज्ञात वाहनाने एका 5 वर्षाच्या नर बिबटला धडक मारली. आधी तो बिबट जखमी होता. त्याच्या उपचाराकरता आम्ही डॉक्टर यांना बोलावले, परंतु त्याला वाचविण्यात आम्हाला यश आले नाही. अज्ञात वाहनाच्या विरोधात आम्ही वनगुन्हा जारी केला. पुढील चौकशी सुरू आहे.